फायनली आपला प्रवास पूर्ण झाला आणि हरिद्वारला येऊन आपण पोहोचलेलो आहे. आमच्याकडनं एक चुकी झाली, आम्ही कॅश थोडी कमी ठेवली स्वतःकडं. म्हटलं इथं ATMमध्ये मिळेल आपल्याला हरिद्वारला, पण इथं कुठल्याही ATMमध्ये आपल्याला कॅश अवेलेबल नाही आहे. सो हे मनी ट्रान्सफरचं ऑफिस आहे मागे, त्याच्याकडनं आपण कॅश घेतलेली आहे आणि 1000 रुपयाला 40 रुपये असा चार्ज लावला त्यांनी. तर इथं थोडंसं नुकसान झालेलं आहे आपलं. तुम्ही थोडी त्याची काळजी घ्या. येताना जर तुम्ही येणार असाल तर येताना तुमच्याजवळ कॅश ठेवा, कारण की इथं ऑनलाईन व्यवहार होत नाहीत, प्रत्येक ठिकाणी कॅशच लागते. आपल्याला हरिद्वारमध्ये पोहोचायला 10 वाजलेत, कारण ट्रेन पण लेट झाली आपली आणि भरपूर आपल्याला मध्ये अडचणी आल्या, त्यामुळं लेट झालं आहे, पैशाचा पण प्रॉब्लेम झाला. तर आता इथनं आपल्याला जाण्यासाठी, सोनप्रयागला जाण्यासाठी बस काही मिळणार नाही आहे. तर आपण आता प्रायव्हेट कॅब केलेली आहे. हे ऑफिस आहे इथं वीरजी ट्रॅव्हल्स म्हणून, त्यांच्याकडनं आपण गाडी केलेली आहे. आपला पूर्ण प्रोग्राम हा 6 दिवसांचा आहे, तर 6 दिवसांसाठी आपण टोटल इथनं यांच्याकडनंच कॅब केलेली आहे. आपल्याला त्यांनी 25,000 रुपयामध्ये ही कॅब अवेलेबल करून दिलेली आहे. आम्ही 5 जण आणि एक बुलेरो आमच्यासोबत 6 दिवस कंटिन्यू असेल. हे समोरच आपलं हरिद्वार स्टेशन आहे आणि त्याच्या एक्झॅक्ट अपोजिटमध्ये हे वीरजी ट्रॅव्हल्स म्हणून ऑफिस आहे त्यांचं. त्यांच्याकडनं आपण ही बुलेरो केलेली आहे. तर या गाडीने आपण 6 दिवस आता फिरणार आहे. केदारनाथ की
जय, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया, मोरया. तर अर्धा प्रवास, अर्धा नाही, आता आपण सीतापूरला आलो आहे. इथं आपण आता जेवायला थांबलो आहे, कारण सकाळपासून कोणी जेवण केलेलं नाही आहे. तर आता बघूया, जेवूया आणि त्यानंतर पुढचा प्रवास. हा जेवण डाळ भात रोटी, त्यानंतर बटाट्याची भाजी होती. चव चांगली होती, पण I think तेल राईचं वापरलं आहे, त्यामुळे जरा वेगळं वेगळं वाटतंय. टेस्ट चांगली आहे, पण जेवण जात नाही प्रवासामध्ये.
जेवण वगैरे करून झालंय आणि आता निघालोय आपण. मस्तपैकी मागच्या सीटवरती बसलोय एकटा, बाकी सगळेजण पुढे बसलेत. थकवा प्रत्येकाच्या अंगात आहे, पण झोप काय कोणाला लागत नाही, कारण रस्ता एवढा वळणा वळणाचा आहे की कंटिन्यू आपल्याला चढत जावं लागतंय डोंगर आणि भरपूर खूप खूप वळणाचा रस्ता आहे. लँडस्लाईड वगैरे आपण भरपूर काय ऐकलं आहे इथं आणि आता ते स्वतःच्या डोळ्यांनी बघायला पण भेटतंय. पूर्ण रस्त्याने जागोजागी ठिकठिकाणी दरडी कोसळलेले दिसतात आपल्याला. केदारनाथला जाताना एक स्पॉट लागतो जिथे अलकनंदा आणि मंदाकिनी या दोन नद्यांचा संगम होतो आणि पुढे त्याची भागीरथी गंगा नदी तयार होते. तर तो व्ह्यू तुम्हाला मी आता दाखवतो. ये बॉटल. हा हरिद्वारपासून आता सोनप्रयागपर्यंतचं आपण भरपूर अंतर पार केलंय. कितना कितना बाकी है अभी? 55 नाही, 65 किलोमीटर अजून राहिलेलं आहे. आता आपण चहासाठी थांबलोय. मस्तपैकी चहा पिऊया आणि त्यानंतर पुढचा प्रवास.
तर सोनप्रयागला येऊन पोचलो आहे आणि ही गाड्यांची रांग लागली. ही खाली पार्किंग आहे, हीच लास्ट पार्किंग आहे. इथून पुढे कुठल्याही स्टेटची, उत्तराखंड सोडून बाकी कुठल्याही स्टेटची गाडी वरती जाऊ देत नाही. सगळ्या गाड्या या लास्ट पार्किंगलाच लागतात. आपली गाडी पण पार्किंगला लावायला गेला आहे ड्रायव्हर. आता आम्ही हॉटेल ऑलरेडी बुक केलं होतं. ड्रायव्हरच्याच ओळखीच्या एका माणसाकडनं आपण हॉटेल बुक केलं आहे. मला तर 100% वाटतं आहे की स्कॅम झाला आहे आमच्यासोबत, बट आता बघूया. अजून रूम बघितली नाही, रूम कशी आहे. तर मित्रांनो, मी बोलल्याप्रमाणे या ठिकाणी आमच्यासोबत स्कॅम झाला होता. ड्रायव्हरने असं सांगितलं की पोचायला लेट होईल, अंधार होईल आणि रूम मिळणार नाही, त्यामुळं तुम्ही आत्ताच रूम बुक करून टाका, माझ्या ओळखीने आहे तिथे तुम्ही रूम बुक करून टाका. तर आम्ही विचारपूस करायला सांगितली त्याला, तर त्याने फोटो वगैरे मागवून घेतले. रूम वगैरे व्यवस्थित होती, पण त्याने जो रेट सांगितला तो 3800 रुपये होता आणि ॲक्च्युअल प्राईस त्या रूमची ही 3000 होती. तर ड्रायव्हरने आमच्यासोबत टोटल 800 रुपयेचा स्कॅम केला. आमच्यात ग्रुप डिस्कशन झालं होतं, पण ड्रायव्हरने सांगितल्याप्रमाणे लेट होईल, त्यामुळे आम्ही असा विचार केला की ठीक आहे चला, ड्रायव्हरच्या ओळखीने का होईना आपल्याला रूम तर मिळेल. सो आम्ही रूम बुक केली. तर तुम्ही कधी आलेत तर अशा स्कॅमवरती लक्ष ठेवा, कारण की असे स्कॅम होत राहतात आणि पर्यटन स्थळ कुठलंही असलं तरी तिथे अशा प्रकारचे स्कॅम होतात. सो थोडी खबरदारी घ्या आणि लेट जरी झालं तरी घाबरू नका, कारण की भरपूर रूम असतात सोनप्रयागमध्ये, इझिली अवेलेबल होतात. आणि ट्रेकला तर सुरुवात झालेली दिसते मला, कारण समोरचा रस्ता बघा. चला चला, हॉटेल तर चांगलं आहे. Thank God. Hotel बाहेरनं चांगलं दिसतंय, आतूनही चांगलंच असेल, होप सो. आता पहिलं जाऊया, फ्रेश होऊया आणि आराम करायचा आहे, जेवण करायचं आहे आणि आराम करायचं आहे. हे हॉटेल आहे चांगलं, चांगलंच हाईटवर आहे. ही रूम. गिझर पण आहे, गरम पाण्याची सोय आहे. ओके. फ्रेश होऊ, जेवण करू आणि आराम करू.
1 hour later.
तर आंघोळ वगैरे करून मस्तपैकी रेडी झालेलो आहे. आता खाली आपण जेवायला जाणार आहे. तोपर्यंत मी तुम्हाला या प्रॉपर्टीची टूर देतो. आदित्य गेस्ट हाऊस म्हणून आहे हे.
4-5 रूम आहेत आणि वरतीच त्यांचं कॅन्टीन पण आहे. आणि इथं टेंटची सुद्धा व्यवस्था केलेली आहे त्यांनी. या साईडला पण आहेत आणि त्या साईडला पण टेंट आहेत त्यांचे. रूम वगैरे तर छान आहे आणि व्यवस्थाही चांगली आहे, स्वच्छता आहे. सगळं आवरून वगैरे घ्यायला आपल्याला भरपूर लेट झालं आहे, 9 वाजलेत. आता अजून जेवणसुद्धा बाकी आहे, जेवायचे, त्यानंतर लगेच येऊन झोपायचे आणि पहाटे 4 वाजताच आपण इथनं निघणार आहे. ॲक्च्युली हे सीतापूरमध्ये आहे, सोनप्रयागमध्ये नाही आहे. सीतापूर 300 मीटर आधीच आहे सोनप्रयागच्या. आपल्याला ज्या काही बस मिळणार आहेत गौरीकुंडसाठी त्या सोनप्रयागवरनं मिळणार आहेत. तर सकाळी आपलं 300 मीटर अंतर ऑलरेडी वाढलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला गौरीकुंडला जायचं आहे. ते पण गाडी भेटली तर गाडीने जायला मिळेल, नाहीतर आपल्याला गौरीकुंडपासूनच चालत जावं लागणार आहे. बघा ना, आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर पोरं कशी नाही का सगळे एकदम टिपटॉप दिसतात. हे बघा आमचा दादा एक नंबर हा. हा बघा अभिषेक, आधी शॉर्ट पॅन्टवरच होता, सगळ्यांना बघितलं पॅन्ट चेंज केली भाऊनी. कल्पेश झाला रेडी, एक नंबर दिसतंय. संध्याकाळ झाली, सगळे लाईट ऑन झालेत, मस्त दिसतंय.
एक नंबर.
कॅमेरा जस्टिस करत नाहीये या व्ह्यूला, पण तरी सुद्धा भरपूर थंडी आहे. आता सोनप्रयागच्या मार्केटमधनं चालतोय आपण, जेवणासाठी जागा शोधतोय. चांगले एखादं ठिकाण बघून जेवायची व्यवस्था करावी लागणार. आता आपण आलोय हॉटेलमध्ये बसलोय, जागा भेटली आहे. गर्दी भरपूर आहे त्यामुळे जागा नव्हती कुठं. आता हे चांगलं हॉटेल भेटलं आपल्याला, टेस्ट बघूया, रेट पण दाखवतो मी तुम्हाला.
मटर पनीर चालेल.
रेटसुद्धा अफोर्डेबल आहेत, जास्त काही रेट नाही आहे.
नाही नाही, तुला काय वाटतं ऑर्डर?
दाल फ्राय, दाल फ्राय राईस घेऊ. आता बटर पनीर, बटर एक ए असं नाही राव,
मग सांग ना, सांग सांग काय दिले?
बंद आहे ना?
हा बंद आहे.
मटर पनीर, राजमा मसाला, 5 रोटी आणि पाणी बॉटल. ओके कार्यक्रम आहे.
इधर मराठी लोग आते रहेंगे ना, ज़्यादा कौन से आते हैं? मराठी, गुजराती, मारवाड़ी
सब सब
सब आते हैं, वो तो है, लेकिन ज़्यादा ऐसा कुछ नहीं.
सब आते.
गिनते कौन है कि नहीं? भगवान के पास आने वाले को गिनता कौन है?
मी म्हणलं आता तो म्हणायचा यहीं के आते हैं सबसे ज्यादा तो.
<laughs> ये सही है. <laughs> चला ताटं तर आलेत. दादा लय भूक लागली, चुकलाय दादा का? हा तर बघा ना. <laughs>
एकदम कोमजलेलं फुल झालंय ते.
गुलाबाचं फुल होतं, पाकळीच झाली नाही?
पाकळीच झाली.
आतला गुलाब सगळा निघाला.
काका घ्या ना लवकर, भूक लागली हो. ले लो ना भाई, भूक लागा.
लाईफ बना दूंगा.
1 minute 37 seconds later.
Paneer आणि हे काय राजमा.
राजमा ए, त्याला वरती दाखव. हा.
हा, सांडू नको, सांडू नको. अरे वा, रोटी आले. अरे वा, बटर रोटी, बटर रोटी. तर जेवण वगैरे करून मस्तपैकी आता रूमकडे चाललो आहे. भरपूर लेट झालं आहे. आता झोपायचं आहे आणि लवकर सकाळी उठायचं आहे. 3 वाजता उठायचं प्लॅनिंग आहे. बघूयात आता सकाळी किती वाजता आहेत. या ब्लॉगचा एंड इथंच करतो आहे. तर मी आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत गुड नाईट, बाय.